एक अशी प्रार्थना जी केवळ शब्द नसते, ती असते श्रद्धेची साध. एक असे व्रत ज्यामुळे निर्धन होतो धनवान, दुःखी होतो सुखी आणि एकटी वाटणारी स्त्री बनते सौभाग्यवती. हो, हेच व्रत आहे 16 सोमवार व्रत. शंकराला प्रसन्न करण्याचा हा अतिशय प्रभावी मार्ग आहे. या व्रताची खरी ताकद तुम्हाला कधी ना कधी अनुभवायला मिळेलच. फक्त श्रद्धा आणि नियमाने हे व्रत करा. चला, आज आपण जाणून घेणार आहोत 16 सोमवार व्रताचे अद्भुत फायदे, नियम, पूजाविधी आणि मनोकामना पूर्ण करणाऱ्या खास गोष्टी. 16 सोमवार व्रताचे फायदे काय आहेत? हे व्रत केल्याने कोणतीही व्यक्ती धनवान होते, रोगी रोगमुक्त होतो, त्याला आरोग्य प्राप्त होते, कुमारिकाला मनपसंत पती मिळतो, व्यापाराला व्यापारात लाभ होतो, नोकरीत प्रमोशन मिळते, दुःखी माणसाला सुखाची प्राप्ती होते, मनातील चिंता नाहीशा होतात, दूरदेशी असलेल्या आपल्या माणसांची भेट होते, पुत्र किंवा कन्यांचा लाभ होतो. श्रद्धापूर्वक हे व्रत करणाऱ्या व्यक्तींची मनातील इच्छा पूर्ण होते. हे व्रत कोणी करावे? स्त्री पुरुष ज्यांना उपवास शक्य आहे असे कोणीही हे व्रत करू शकतो. पूजा कधी करावी? सूर्यास्ताच्या आधी 2 तास किंवा नंतर 2 तास पूजा करावी. साहित्य काय लागते? याला 16 प्रकारचे साहित्य लागते. चंदनाचे गंध, हळद, कुंकू, अबीर, गुलाल, अक्षता, फुले, बिल्वपत्रे, उदबत्त्या, निरांजन, कापूर, देठाची विड्याची पाने, एक फळ, सुपारी व नैवेद्य. याचे नियम काय आहेत? हे व्रत एकदा सुरू केले की त्यामध्ये खंड नको. स्त्रीधर्म, सुतक, सोयर, खूप मोठे स्वतःचेच आजारपण या अडचणींना उपवास करा, पण त्या दिवशी पूजा करू शकत नसाल तर तो दिवस 16 सोमवाराच्या गणनेमध्ये तुम्ही धरू नका. दुसरं मुद्दा, त्या दिवशी पांढरे वस्त्र घाला. मीठ त्या दिवशी खाऊ नका. दूध, चहा, कॉफी, फळे यावर तुम्हाला हा उपवास करावा लागेल. घरात किंवा देवळात ही पूजा तुम्ही करू शकता. जिथे सुरुवात कराल तिथेच पुढचे सर्व सोमवार तुम्हाला पूजा करावी लागेल. प्रसादाला चुरमाच आवश्यक असतो. तुम्ही खडीसाखरेवर 16 सोमवार करू नका. त्यामुळे काय होते की गाईला नैवेद्य देता येत नाही आणि गाईला नैवेद्य नाही दिला तर या व्रताची पूर्णता होत नाही. चुरम्याचे 3 लाडू करावेत. कणिक दुधात मळा, गाईच्या तुपावर तुम्ही रोट्या भाजा, त्या रोट्या मिक्सरमधून फिरवा, त्यात गूळ मिसळून घ्या, त्याचे 3 भाग करा. एक भाग देवाला दाखवा, एक भाग गाईला द्या व एक भाग स्वतःला. देवाला दाखवलेला भाग नंतर तेथील ब्राह्मण जंगम व्यक्तीला द्या. उपलब्धच नसेल तर तो भाग तुम्ही गाईलाच दिला तरी चालेल. गाईला घास देणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण तिच्या मुखात अन्न जाणे म्हणजे प्रत्यक्ष भगवानांची अन्नपूर्ती होय. 16 सोमवार पूर्ण झाल्यावर 17व्या सोमवारी पूर्ण पूजा करा व 16 जोडपी जेवायला घाला. त्यांना पांढरी वस्त्रे भेट म्हणून द्या. स्त्रियांना पांढरी साडी आणि पुरुषांना पांढरा नॅपकिन, रुमाल. त्या दिवशी शक्यतो ब्राह्मणांकडून तुम्ही रुद्राभिषेक करून घ्या. पूजा कशी कराल? पांढरी वस्त्रे घाला, भस्म लावा, दिवा प्रज्वलित करा, धूपकांडी लावा, स्वतःसाठी स्वच्छ आसन घ्या. प्रथम पहिल्या सोमवारी संकल्प सोडा. तामणात 3 वेळा पाणी सोडून तुमची इच्छा पूर्ण सांगा. यथासांग गणपती पूजा करा. त्याला दुर्वा, लाल फुले, गुळ खोबरे नैवेद्य दाखवा. दीपपूजा, घंटापूजा, कलश पूजा करा. त्यांना फुले वहा. शंकराला अभिषेक प्रिय, त्यासाठी तिवईमध्ये पाणी व एक बेलपत्र घालून 108 शिवनामावली म्हणा. ती शिवनामावलीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. शंकरांना पांढऱ्या अक्षता म्हणजे पांढऱ्या तांदळांच्या, अखंड पांढऱ्या तांदळाच्या ढिगावर तुम्ही आसनस्थ करा. चंदन, अक्षदा, गेजवस्त्रे, पांढरी फुले, बेलपत्रे वहा. चुरमा नैवेद्य दाखवा. आरती करा व कथा वाचा. जर तुमच्याकडून काही साहित्याची कमतरता असेल तर पांढऱ्या अक्षदा पिंडीवर वाहून सर्वोपचारार्थ अक्षदाम समर्पयामी असे म्हणा. पुन्हा एकदा नमस्कार करून तुमची इच्छा पूर्ण सांगा, ती पूर्ण करण्यासाठी विनंती करा. अशा पद्धतीने तुम्ही ही 16 सोमवारची पूजा करू शकता. श्रद्धा असेल तर कोणतीही प्रार्थना वाया जात नाही आणि जेव्हा ती प्रार्थना सोमवारी भगवान शंकराच्या चरणी अर्पण होते तेव्हा ती केवळ ऐकली जात नाही तर ती पूर्ण केली जाते. कारण भगवान शंकर हे अतिशय लवकर प्रसन्न होणारे भोळे सांब आहेत. त्यांना केलेली प्रार्थना नक्कीच पूर्ण केली जाते. मी स्वतः कितीतरी वेळा हे व्रत करून माझ्या आयुष्यातील ज्या गोष्टी शक्यही होणार नाहीत त्या शक्य करून घेतल्या आहेत. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटेल की श्रद्धा ठेवा, शंकरावर सोडून द्या आणि मग बघा आयुष्य कसं बदलतं. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कृपया माझ्या व्यंकटेश ज्योतिषला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या परिचित लोकांच्यामध्ये शेअर करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.